नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज एक अशा अद्भुत मंत्राचं आपल्या चॅनलवर पोस्ट करत आहे जो आपण वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोगात आणू शकता. चला तर फार वेळ नाही लावत, पहिले मंत्राची आपण काय काय त्याची खासियत आहे ते जाणून घेऊ. ह्या ह्या मंत्राच्या सहाय्याने हा मंत्र जर तुम्ही सिद्ध केला तर हा मंत्र कोणाकोणासाठी फायद्याचा असू शकतो. संतानहीन दंपती, यौन रोग यौन रोग से पीडित, म्हणजे जे जे आपण म्हणू शकतो की लैंगिक समस्या ज्यांना आहेत त्यांना, गुप्तरोग जे गुप्तरोगांपासून पीडित असतील त्यांना, तारुण्यावस्थेमध्ये काही चुका करून बसलेले असतील, जसं नको त्या गोष्टी करून बसलेले असतील असे असे तरुण तारुण्यावस्थेतले लोक, ज्यांना आपला वंश वाढावा यासाठी इच्छुक आहेत ते, ज्यांचा उपचार शक्य नाही असे व्याधी असलेले, जसं कॅन्सर वगैरे जे रोग आहेत ते, कारागृहात बंद असलेले लोक, केस मुकदमा कोर्ट कचेरी ह्यांच्यापासून पीडित असलेले लोक, आणि ज्या ज्या लोकांचं वायुतत्व संपलेलं आहे असे ते सर्व लोक, यांच्यासाठी एक श्लोक जो आहे तो आज पोस्ट करत आहे आपल्या चॅनलवर. श्लोक खूप महत्त्वाचा आहे, याचा नियमित जप झाला पाहिजे तर याचा असर तुम्हाला बघायला मिळेल. श्लोक दाखवतो तुम्हाला पुढचा. तर माऊली हो, श्लोक असा आहे, इथून सुरुवात करायची. गणाधिपतये नमो नमः, महाकालिके नमो नमः. पुढे अहमानंदानानंदौ अहम विज्ञाना विज्ञाने अहम ब्रह्म ब्रह्मणि वेदितव्ये अहम पंचभूतान पंचभूतानि पंचभूतानि अहमखिलं जगत जगतहं ब्रह्मास्मि जगतहं ब्रह्मास्मि ब्रह्महं ब्रह्मास्मि जगत अहं ब्रह्मास्मि विष्णु अहं ब्रह्मास्मि जगत अहं ब्रह्मास्मि रुद्र अहं ब्रह्मास्मि जगत अहं ब्रह्मास्मि सरस्वती अहं ब्रह्मास्मि जगत अहं ब्रह्मास्मि गौरी अहं ब्रह्मास्मि जगत अहं ब्रह्मास्मि अहमखिलं जगत जगत अहं ब्रह्मास्मि. तर हा श्लोक आहे माऊली हो. हा श्लोक याची आवर्तनं करायची आहेत. तुम्ही याची आवर्तनं एकवीस वेळा, तेहतीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा याची आवर्तनं करू शकतात. आणि ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, जसं ज्यांना संतान प्राप्तीचा दोष असेल, लैंगिक समस्या असतील, गुप्तरोग असतील, तारुण्यावस्थेत काही चुका घडल्या असतील, ज्यांना वंश वाढवण्याचे इच्छुक आहेत, अगदीच उपचार होणार नाही असे व्याधी, रोग, आजार असं ज्यांना वाटतं, कॅन्सर वगैरे पण याच्यामध्ये येतात, कारागृहामध्ये बंद असलेले जीव, ज्यांच्याकडे कोर्ट कचेरी कायम चालू असते असे लोक, आणि ज्या ज्या लोकांचा वायुतत्वाशी संबंध नाही, वायुतत्व ज्यांच्या संपलेलं आहे, अशा सर्व लोकांनी ह्या श्लोकाचा नियमित पाठ केले किमान वर्षभर तर सफलता निश्चित आहे, कल्याण निश्चित आहे. त्याचा अनुभव घेऊन बघा आणि फीडबॅकमध्ये आम्हाला नक्की कळवा, कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.